पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्यात 5 सप्टेंबर रोजी काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम Maharashtra तील घाटमाथ्यांवर पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाहूयात 5 सप्टेंबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. कोकण विभागातील पालघर, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आला असून या भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र पुणे घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर येलो अलर्ट जारी आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथे विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असून त्या ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूप पाऊस असण्याची शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून येथे येलो अलर्ट लागू करण्यात आला आहे. तर नंदुरबार आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता असून तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.